चंद्र राशीप्रमाणे आठवड्याची राशी भविष्य. रास आहे मकर रास. तुमच्या चंद्र राशीपासून बृहस्पतीच्या पाचव्या भागात विराजमान होण्याने जे जातक जिमला जातात त्यांना या सप्ताहात गरजेपेक्षा अधिक वजन उचलण्यापासून बचाव केला पाहिजे, अथवा तुमच्या मांसपेशींवर तणाव येऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने वेळ विशेष उत्तम राहण्याची शक्यता दिसत आहे. आर्थिक पक्षाच्या बाबतीत ही वेळ तुम्हाला उत्तम दिशा आणि संधी प्रदान करणारी सिद्ध होईल, कारण या सप्ताहात तुम्हाला पैसे वाचवण्यात किंवा संयम करण्यात आपल्या कुटुंबियाची साथ मिळेल. आपल्या नवीन परियोजनांसाठी आपल्या माता-पित्याला विश्वासात घेण्याची ही योग्य वेळ आहे. यासाठी तुम्हाला सुरुवातीपासून आपल्या प्रत्येक योजनेच्या बाबतीत आपल्या माता-पित्याला सर्व काही सांगणे आणि त्यावर त्यांचा विचार जाणण्याची आवश्यकता असेल. या सप्ताहात व्यापारी जातकांना काही उत्तम वार्ता मिळू शकते, ज्याला ऐकून तुम्ही आनंदी व्हाल. सोबतच तुम्ही आनंदाने राहताना दिसाल. या वार्ताला ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या अधिक कार्य करणाऱ्या कर्मियांना मिठाई खाऊ घाला, त्याने ते आनंदी होतील. अशात जर तुम्ही त्यांना मिठाईसोबतच वेतनमध्ये अधिक अतिरिक्त पैसे दिले तर तुमच्याप्रती त्यांचा सन्मान अधिक वाढेल. या आठवड्यात सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच विद्यार्थ्यांना कोणतेही मोठे यश मिळू शकते. यासाठी त्यांना त्यांची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता आहे. तसेच प्रत्येक कार्य संयमपूर्वक योग्यरित्या करण्याची खात्री करणे आवश्यक आहे. म्हणूनच असा सल्ला देण्यात आला आहे की सोशल मीडियावर मित्रांसह गप्पा मारण्याऐवजी त्यांचा चांगला वापर करा. तुमच्यासाठी उपाय आहे. उपाय, तुम्ही शनिवारी विकलांग लोकांना अन्नदान करा, तुमचे फायदे होईल.